मुबारक शेख, राहणार कोंड. मी करतो साहेब, हे देवस्थान भी करतो, अल्लाह भी करतो. राम रहीम एक है, मगर रस्ता अलग है. येतो पंढरीला, पंढरपूरला पण जातो. आता गर्दी आहे म्हणून मी इथं एकादशीला आलेला आहो.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. आमचं चॅनेल धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनेल आहे. या चॅनेलचे व्ह्युअर्स चार कोटी साठ लाखपेक्षा अधिक आहेत. आत्ताच आम्ही आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता धाराशिव जिल्ह्यातल्या तेर गाव येथे आहे. या गावाला छोटं पंढरपूर असं ओळखलं जातं. आपण इथं काही वारकरी आलेले आहेत, काही छोटे मुले आहेत, काही आजी आहेत, काही आजोबा आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला, का मी आता गोरोबा काकाच्या ट्रस्टच्या समोर मी होता उभ- उभा आहे. इथं काय भाविक भक्त आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं मामा?
मी दामोदर गोविंदलालजी तोष्णीवाल, लातूरून आलो आहे. माझे वडील मागच्या वीस पंचवीस वर्षापासून दर महिन्याला, दर एकादशीला इथं देवस्थानाला येतात, श्री संत गोरोबा काका तेरला. मी बी प्रत्येक महिन्याला येतोय आणि आज मी माझ्या सर्व फॅमिलीला घेऊन इथं आलोय.
कधीपासून येता तुम्ही?
मी कमीत कमी दहा वर्षापासून मी सुद्धा येतोय.
काय नाव तुमचं?
आरती तोष्णीवाल.
कुठून आला तुम्ही?
आम्ही लातूर, आमची पूर्ण फॅमिलीच आहे.
फॅमिली आहे तुमची. बर, तुम्ही बोलता का थोडं? बोलता का तुम्ही? काय नाव तुमचं?
सविता तोष्णीवाल. आम्ही लातूरून येतो. दरवेळेस आमचे सासरे आम्हाला घेऊन येतात. आता ते नसल्यामुळे त्यांचं पुढचं आम्ही हे करतो, चालू ठेवली प्रथा.
काय नाव तुझं?
लक्ष दिनेश तोष्णीवाल.
तू कुठला?
लातूर.
लातूरचा. बर, कशासाठी आलता इथं?
दर्शनासाठी.
कधीपासून येता?
लहान असले.
दर्शन दर्शन घेतलं का?
हो.
काय मागितलं देवाला? काय मागितलं? बघा, इथं काही भाविक आलेले होते, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. मी मंदिरामध्ये आहे, इथं अजून काही भाविक आलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं गफूर मुबारक शेख, राहणार कोंड. मी करतो साहेब, हे देवस्थान भी करतो, अल्लाह भी करतो. राम रहीम एक है, मगर रस्ता अलग है. येतो पंढरीला, पंढरपूरला पण जातो. आता गर्दी आहे म्हणून मी इथं एकादशीला आलेला आहो. मी कोणचा जी एम फकीर आहे, हा?
मुस्लिम आहोत तुम्ही? तुम्ही तर मुस्लिम आहोत,
मुस्लिम आहे, पण मी गुरु घराण्याचा फकीर आहे. एका अर्थात बामण मनुष्य आहे. मुस्लिम मुसलमानाचा मानतो, मी मानतो.
तरी पण तुम्ही मानता.
डैरपट्याला पण पंढरपूरला जातो. मित्रच माझे असे आहेत, सगळे मित्र आहेत, ते जातो त्याच्यामध्ये. कन्याकुमारी पण जायची इच्छा आहे.
ओके. काय नाव तुमचं?
ओंकार जगदाळे.
कुठून आला तुम्ही?
धाराशिव.
कशासाठी आलता इथं?
दर्शनासाठी आलो होतो. पंढरपूरला जायला जमलं नाही म्हणून इकडं तेरला आलो होतो आम्ही.
कोण कोण आलो?
मी, माझे मित्र, माझा भाऊ आलो होतो आम्ही.
कसं आला तुम्ही?
गाडीवर. हा.
काय नाव तुमचं?
विश्वास भोसले.
बरं, कुठून आला तुम्ही?
धाराशिव.
कशासाठी आलता?
दर्शनासाठी. दरवर्षी येतो आम्ही दर्शनासाठी. बरं वाटतं आल्यानंतर आषाढी एकादशीला.
या मंदिराविषयी काय माहिती?
एवढी नाही माहिती, पण दरवर्षी येतो आम्ही.
किती वर्ष झाले येता तुम्ही?
आता जसं कळतं तसं येतो. यात्रेला येतो, पंढरपूरला जातो आम्ही.
बघा, इथं आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथं रक्तदान शिबिर ही एकादशी निमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. इथं आपण डॉक्टर काय म्हणतात ते आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
माझं नाव दीपक दिलीप सिंग गौर. मी समदर्गा येथे राहणार रहिवासी आहे, औसा तालुकामधील लातूर जिल्हा. आज संत गोरोबा काका मंदिरामध्ये आल्यानंतर मारुती ब्लड सेंटर येथे मी रक्तदान करत आहे. आणखी काय विचारायचं का?
तुम्हाला काय बोलायचं का?
आज आषाढी एकादशी निमित्त रक्तदान शिबिर आहे आणि इथं चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे रक्तदान शिबिरासाठी. आणि आमचं असं आवाहन आहे की बाबा भाविक भक्तांना जे कोण अठरा ते साठ वयोगटातील असतील, जे निरोगी आहेत, अशा लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करावं अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये एकादशीच्या निमित्ताने.
काय पडाय आला लातूरची आव.
लातूरचे आहो का? कसं आला?
ब- ए, बस ना.
पंढरपूरला गेला राव?
नाही जायला पा जरा आमदा पाऊस पाण्याला भिवून बसलो.
काय नाव तुमचं मावशी?
मंगलबाई सूर्यवंशी.
कशासाठी आलता?
गोरोबा काकाला दर्शनाला.
गोरोबा काकाच्या ब- बद्दल काय माहिती?
काहीच माहित नाही मला.
कुठले हो तुम्ही?
लातूरच्या. काय देवा माहिती आता नाहीच तर.
काय नाव तुमचं?
सुशीलाबाई शंकर लाड.
कुठून आला तुम्ही?
लातूरून आला.
किती जण आला हो तुम्ही लातूरून?
आम्ही दहा अकरा बाय.
कसं आला?
एसटीनं आला.
हा.
हा. गेल्या एका दिवसला पंढरपूरला गेलता, आता गेला ना.
का बरं गेलो?
गर्दीसाठी गेलो
नाही नाही आपली गरज नव्हती, गेलो नाही.
म्हणून अगोदर अगोदर जाऊन आलो.
बरोबर, तिथून बाहेर येतात जातात, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला. काय नाव मामा तुमचं?
सतीश जाधव.
कुठून आला?
औषध औषध
आयुष्याहून. कशासाठी आलं तुम्ही?
यात्रेसाठी, दर्शनासाठी.
घेतलं का दर्शन?
घेतलं.
काय मागितलं देवाला?
काय नाही, समाधान राहिलं बस. काहीच मागाय नाही, काहीच नको, सगळं दिले त्याने भरपूर.
भरपूर दिले.
भरपूर दिले.
काय नाव तुमचं?
ते फक्त भेट हो म्हणून आले.
धनराज धुमाळ, येळीचे, ता- तालुका औसा, जिल्हा लातूर.
तुम्ही कुठले? कायसाठी आलता तुम्ही?
आम्ही दर्शनासाठी आलो.
कसं आला? पायी आला का पंढरपूरला गेलो?
मोटरसायकलीवर. नाही झालं, जाणं झालं.
झालं दर्शन झालं का नाही?
झालं झालं.
झालं का?
हा.
कधीपासून येतो इथं?
दोन तीन वर्ष झाले येतो.
काय नाव मावशी तुमचं?
फुलाबाई माळी.
तुम्ही कुठले?
धाराशिव.
कशासाठी आलता इथं?
दर्शनाला आणि कशासाठी?
झालं का दर्शन?
झालं की.
केव्हा आलता?
सकाळी अकरा वाजता.
अकरा वाजता आलता. कसं आला?
एस टी ना.
हा,
एस टी ना आला हो.
मला वाटलं पायी आला का सर.
नाही नाही, टीव्ही टीव्हीत दिसताव का आम्ही?
काय नाव मावशी?
महादेवी अडसुळे.
काय म्हणाल तर तुम्ही, पायी चालणं होईल का? देवासाठी काय बी होतंय.
होतंय, करायचं होतं वय तेव्हा झालं नाही, आता गुडघ्यात आदू झालो म्हणून मुख दर्शन तरी घेऊन जावं म्हणून आलो होतो.
केव्हा आलता तुम्ही?
आम्ही सकाळी अकरा वाजता आलो.
दर्शन झालं? बघा, इथं भाविक आलेले होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. बघा, या एकादशी निमित्त इथं यांनी साखर वाटायचा, साखर वाटताना ह्यांनी आपल्याला इथं दिसलेले आहेत. आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्यांच्यासोबत एक लहान मुलगी आहे, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुझं बाळा?
हर्षदा व्यंकट शिंदे,
कुठले आहेस तू?
लातूर.
लातूर. कशासाठी वाटायची साखर?
माझ्या भावाचा नवस फेडायचा होता म्हणून.
हा?
माझ्या भावाचा नवस फेडायचा होता म्हणून.
किती- कधीपासून वाटायली साखर? किती वेळ झाला?
थोडा वेळ झालं.
काय नाव तुमचं?
अ, वैष्णवी.
कशासाठी साखर वाटायला होतं?
अ, ते माझे अंकल आहे, त्यांचं ते नवस होता अगोदर म्हणजे केलेलं त्यांनी जन्मायच्या, मग त्यांचं जेवढं वजन आहे तेवढं साखर वाटायची होती.
तुम्ही वाटली का साखर?
हो, वाटवत वाटतंय.
काय नाव तुमचं?
अमरजीत शिंदे, लातूरवर.
कुठून आला हो तुम्ही? कशासाठी वाटतोय साखर?
साखर आत्याच्या मुलाचा नवसाचा हे होता, बोललेला होता, त्यासाठी साखर वाटायची होती.
वाटली का?
हा, चालू आहे वाटायचं.
काय वाटतंय बरं इथं आल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय नेमकं?
एकदम वातावरण फ्रेश वाटतंय असं. आज एकादश पण आहे, त्यानिमित्त हे आपल्या हाताने चांगलं काम होतं, हे पण चांगलं वाटतंय.
पंढरपूरला गेला नाही तुम्ही?
नाही, इथला नवस होता म्हणून आम्ही इथं आलो. पंढरपूरला पण जाईन कधी करतोय.
बघा, आपल्यासोबत अजून काही वारकरी आहेत तिथं, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं मग?
तिरुपती सुरवशी, तिरुपती ज्ञानदेव सुरवशी.
कुठून आला हो तुम्ही?
मुरुडून.
कशासाठी आला इथं?
अं, दर्शनाला महिनावारी असते.
प्रत्येक महिन्याला येतो तुम्ही?
आमच्या घरचे प्रत्येक महिन्याला असते. मी पंढरपूरला असतो.
पंढरपूरला असतो तुम्ही? पंढरपूरला गेलता का नाही?
नाही, ह्या वेळेस इकडे ती काल नातीचं लग्न होतं पण जाणं झालं नाही.
किती वर्ष झाले इकडे तेरला येतो?
नाही, आमच्या वडिलाच्या काळातून.
हा.
हा, आमच्या वडिलाचं आयुष्य गेले.
काय नाव तुमचं?
गोविंद व्यंकट टेके, पाडळी पाडळी.
पाडळीहून आला तुम्ही?
पाडळी पाडळी नायगाव.
कसं कशासाठी आलता?
देवाच्या दर्शनासाठी आलो काकाच्या.
कधीपासून येता?
आम्ही आमच्या वडिलापासून वारी चालू, आमच्या वडिलापासून चालू आहे वारी महिन्याला. हो.
मंदिराच्या विषयी काय माहिती?
मंदिरात काय जुनं मंदिर आहे गोरोबा काकाचं आणि चांगली म्हणजे स- संस्कृती आणि जुनं मंदिर आहे.
इथं गर्दी बी भरपूर दिसते, इथं इथं लोक बी भरपूर दिसते. एवढी एवढी गर्दी असते इथं?
आज भरपूर गर्दी, आज काहीच नाही.
हा, एकादशी
कधी कधी गर्दी असते?
महिन्याच्या आपलं पंधरवडे एकादशी, काकाच्या एकादशी.
प्रत्येक महिन्याला गर्दी असते.
भरपूर गर्दी असते.
काय नाव तुमचं?
आशा गोविंद टेकाळे, राहणार पाडोळी. आषाढी एकादशी निमित्त यात्रेसाठी आलो.
कधीपासून येता?
सासऱ्यापासून येतो आम्ही वारी. सासरेच येत होते, सासऱ्यापासूनच येत. हम्म.
ह्या मंदिरात आल्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नेमकं? मंदिरात आला तुम्ही इथं, कसं वाटतंय तुम्हाला?
गर्दी भरपूर आहे, चांगलं वाटते, छान वाटायले. हम्म.
ह्याच्या आधी कुठं तुम्ही बघितलं का अशी आसपास एवढी गर्दी असते महिन्याला कुठल्या मंदिरात किंवा कुठं? नाही, दुसरीकडे दुसरीकडे
दुसरीकडे नाही.
नाही, इथंच असते.
हम्म.
काय नाव तुझं बाळा?
निलय विशेष टेकाळे, राहणार पाडोळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. शासना अंगणवाडी क्रमांक सातशे पंधरा. बाजीराव सोमबाई दुसऱ्या चंदाबाई.
अं, कशासाठी आलतास तू इथं?
दर्शनला.
केव्हा आलास?
आत्ता चालू.
आताच आला. बघा, इथे लहान मुलं सुद्धा आलेले आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. अजून काय भाविक भेटतात ते बघू आपण. इकडे मागं कोण आहे का अजून? बघा, या ठिकाणी अजून दुसरे काही भाविक आलेले आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
दिलीप रामराव भोसले.
कुठून आला?
गुळखेडा, औसा तालुका.
कधीपासून येता इकडे?
आता ते तिसरी वेळ आहे. दोन तीन हां बरेच दिवस.
कसं आला?
मोटरसायकलवर आलो.
पंढरपूरला गेला ना?
नाही, इथंच आलो, पंढरपूरला गेलो नाही.
काय नाव तुमचं?
व्यंकट बाबू वाकळे, टाका टाका.
तुम्ही कुठून आला?
टाक्याहून आला, औसा तालुका टाका.
कसं आला तुम्ही?
गाडीवर.
कशासाठी आलता इथं?
दर्शनासाठी येतो आपलं, कवा तर आपलं सवड मिळतो येतो आम्ही इथं.
पंढरपूरला गेला ना?
नाही नाही, पंढरपूरला इथं जातो पंढरपूरला पण नाही या वेळ जायला. हा, येता येत असं.
या मंदिराविषयी काय माहिती आहे का?
नाही, माहित नाही आपल्याला, तेवढं नाही अनुभव तिथला. हा, मंदिराचं माहित नाही.
बघा, नागरिक हे इथले आलेले वारकरी काय म्हणते, काय त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेतलेली आहे. अजून आपण आतमध्ये जाऊ, आतमध्ये गेल्यानंतर बघू की आपण अजून भाविक काय म्हणतात. चला आपण जाणून घेऊया. बघा, इथं आता भाविक आतमध्ये दर्शनासाठी जात आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं मामा?
गोंदर दत्तू जगन्नाथ.
कुठून आला?
देवधानोरा.
अं, कशासाठी आला इथं?
काकावर श्रद्धा आहे, दर्शनासाठी आलो आम्ही.
कधीपासून येता?
जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली येतो आम्ही वारीला.
दहा पंधरा वर्ष झालं.
दर्शन झालं का?
झालं दर्शन.
दर्शन झालं. काय नाव तुमचं?
वनिता पवार, लातूरहून.
तुम्ही कुठून आला? लातूरहून. बरं बरं. अं, दर्शनासाठी आलो?
हो.
झालं नाही दर्शन?
आत्ता आलो आम्ही.
आत्ता आला. काय नाव तुमचं?
मी अमर पवार, लातूर. आम्ही दर्शनासाठी आलो.
दर्शनासाठी केव्हा आला?
हो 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 हो. आत्ताच एक पाच दहा मिनिट झाला आला होता. बघा किती लई गर्दी तर जास्त दिसलेली आहे.
हा.
आला हो. कधी
ही गर्दी प्रत्येक महिन्याला असते का अशी?
नाही नाही, दर एकादशीला ही गर्दी असते आणि गोरोबा काकाच्या दर्शनाला अं, लांबून लांबून लोक येत येतात. तिथलं गोरोबा काकाचं म्हणजे एक दर्शन घेतल्यानंतर आपल्याला एक वेगळं समाधान या ठिकाणी लागतंय. त्याच्यामुळं बरेच लांबून भाविक या ठिकाणी येतात.
काय नाव तुमचं?
गुरु मीराबाई सुभाष कोल्हे, वाघोली.
कुठून आला? कशासाठी आलता?
दर्शनाला पंढरीला जाणं झालं नाही, गोरोबा काकाला तर जाऊन यावं.
झालं का दर्शन?
झालं की.
मंदिराविषयी काय माहिती?
मंदिराविषयी काय, पहिलं सगळं जुनं होतं, आता नवीन सगळं केलंय. वीट होती सगळं गोरोबा काकाच्या काळातली वीट घोसलेली होती, त्याचं बांधकाम केलेलं होतं, त्याचं सगळे दर्शन घेत होते. गोरोबा काकाली पांडुरंगाने मदत केली होती. गोरोबा काकावर प्रसंग आलेला होता. सगळे अं, फुकटच काय बी नेत होती, अशी मटकी डेर असं काय बी फुकट नेत होती. मग पांडुरंगाने मदत केली, त्यांच्या रूपात आलं आणि म्हणलं बघू मी एके दिवशी गोळा करतो तुझं धान्य. मग ती लोक म्हणली, मग पांडुरंग म्हणलं गाडव मी घेतो आणि जातो आणि तुझ्या मदतीला मी हे करतो, तुम्ही काय बोलू नका आता काका. मग शेतकऱ्याला म्हणलं तुम्ही बारा फुकट नेता, मग आता यंदा गोरोबा काकाली माल दिला पाहिजे, कसा देता? तर ह्या गाढवाला जेवढं वज जाईल तेवढं तुम्ही द्यायचं. तर बरं, मग गाढव घेऊन शेतकऱ्याच्या खळेवर गेलं, मग न्यावं. मग काय आता गाढव म्हणजे काय पांडुरंगाच्या रूपानं गेलेलं आणि सगळं बी गोळा झाला तर वज बसायच लागलं त्याच्यावर किती बी. मग शेतकरी शेतकरी शेरणे मी होय, मी बारकी होते तेव्हापासून लग्नाच्या आधीपासून येते काकाला. आणि शेत मग सरण आले शेतकरी सगळं, म्हणलं आम्ही फुकट कधी नेणार नाव काका, आम्ही काकाला मदत करू.
बघा, या ठिकाणी आपण मंदिराच्या आतमध्ये आला होता. इथे एक इनेकरी आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला, अं, काय नाव तुमचं महाराज?
चांगदेव थोडसरे, तेरकेच प्रॉपर.
कुठले तुम्ही? प्रॉपर? इथं ही तुमच्या हातामध्ये आहे, इथं किती वेळ झाला उभारला तुम्ही?
दोन तास उभा राहतो.
दोन तास कंटिन्यू?
दोन तास कंटिन्यू. रातचे दोन तास, दिवसा दोन तास.
बर, ही दररोज करतो तुम्ही?
आज पंचवीस वर्ष झाला.
किती वर्ष?
पंचवीस वर्ष झालं. दो, दोन हजार मध्ये आलो मी म्हणजे तेव्हापासून इथंच आहे.
हा, तुम्ही कुठले का तेरचेच तुम्ही? बर, तुम्ही आता इथं उभारता आहो, इथं लोक येते तुमच्या पाया पडून जाते. या मंदिराविषयी काय तुम्हाला माहिती आहे का इथं?
कुठलं
या मंदिराविषयी इथल्या गोरोबा काकाचं जे मंदिर आहे इथली तुम्हाला काय माहिती आहे का?
काय माहिती पाहिजे फक्त सांगा ना.
हे मंदिर नेमकं हे मंदिर कसं आहे, काय कुठं आहे?
काकाची इथं समाधी आहे आणि काकाचं राहतं घर गावात आहे. हा, आणि काकाची समाधी बापूजी पाटील म्हणून आहेत, त्यांनाही सापडली ती ही त्यांची मूर्ती समोरची.
काय नाव मामा तुमचं?
ज्ञानदेव लोमटे,
बर, कुठले तुम्ही?
थोडसरवाडी.
कसं आला तुम्ही?
आपलं एस टी मोटरसायकल.
पंढरपूरला गेला ना?
नाही जायचं आता, त्या गर्दीमुळे राहिलेलं आहे आता, नंतर जायचं आता दर्शनासाठी.
कशासाठी आलता? कधीपासून येता इकडे?
काय दररोज जसं घडत तसं येतं आपल्या इथे. हा,
किती वर्ष झालं?
हे जवळच आहे, काय सारखं कंटिन्यू चालूच असते ना आपलं येणं जाणं.
या मंदिराचा विषय काय माहिती आहे का तुम्हाला?
नाही काय.
बघा, त्यांना मंदिराचा विषय काय माहिती नाही हे सांगतायत. बघा, आपण अजून दुसरे भाविक आलेले आहेत तिथे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं मामा? काय नाव?
गवळी, कानडी बोरगाव.
कुठून आला तुम्ही? कसं आला?
गाडीवर आलो. हा, दर्शनासाठी.
कशासाठी आला इकडं? कधीपासून येता?
वा वारी करतो मी पंधरा दिवसाची, महिन्याला येतो, पंधरा दिवसाला येतो.
पायीवारी करता तुम्ही?
वारी नाही, गाडीवर येतो.
तुम्ही आता इथं आलात, ह्या मंदिराचा विषय काय तुम्हाला माहिती आहे का?
शिष्य म्हणजे काय, गोरोबा काकाचं ते हे आहे, श्रद्धा आहे.
दुसरं काय माहिती नाही. काय नाव तुमचं?
आमचं नाव जगदळे, श्रीधर जगदळे.
कुठून तुम्ही?
धाराशिवरून आलेलो आहे.
कधीपासून येता इकडे?
मी चार वर्ष झालो येतो.
काय मंदिराच्या विषय काय माहिती आहे?
मंदिराचं वैशिष्ट्य संत गोरोबा काकाचं तीर्थक्षेत्र म्हणून तेर प्रसिद्ध आहे. तेरचं जुनं नाव तगर आहे. संत गोरोबा काकाचं जन्मगाव हीच आहे, मृत्यू ठिकाण हीच आहे. संत गोरोबा काकांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. गावाचं वैशिष्ट्य आहे, पुरातत्व वैशिष्ट्य भरपूर आहे या गावाचं. या प्रकारे व्यवस्थित
तुम्ही एवढ्या गर्दीत ह्या लहान मुलाला सहित घेऊन आला?
आलो, आवड, आध्यात्मिक आवड आहे, त्याच्यामुळे आलो, पत्नी सहित आलेलो आहे.
हा, बरोबर. कुठे आहे तुमची पत्नी? ती बोलतात का?
बोलतात ना.
बघा, यांनी लहान मुलासोबत इथं आलेले आहेत, त्यांच्या पत्नीसोबत त्यांच्यासोबत आलेले आहेत. आपण त्यांच्याशी त्यांच्याशी संवाद साधू. काय नाव तुमचं?
शीतल जगदाळे, धाराशिव.
कुठून आला तुम्ही? कशासाठी आलता इथं?
दर्शनासाठी आज आषाढी एकादशी निमित्त.
लहान लेकराला घेऊन आला तुम्ही मुलाला?
हो, एक वर्षाचं बाळ आहे. गेल्या वर्षी येणं झालं नाही आम्हाला, ही लहान होती त्यावेळेस, तीन महिन्याचीच होती, त्यामुळे ह्या वर्षी आलो.
कधीपासून येता तुम्ही?
चार पाच वर्ष झालं लग्न झाल्यापासून, चार वर्ष झाले आमच्या लग्नाला, तेव्हापासून आम्ही दरवर्षी येतो तिथे दर्शन.
बघा, कसा वाटला विषय नक्कीच कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आमचं चॅनेल जिल्ह्यातलं एक नंबर चॅनेल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स चार कोटी साठ लाखापेक्षा जास्त आहेत. आता तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी अल्ताफ हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद.